नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं sugranicha ota या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी एक थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तो म्हणजे तुमच्या काळ्या,घनदाट आणि मऊ लांब सडक केसांसाठी उपयुक्त असणारं कापूर तेल घरच्या घरी आपण कसं बनवू शकतो. आजकाल केसांच्या समस्या एवढ्या वाढलेल्या आहेत का, केस गळणे, त्याच्यानंतर स्काल्प इरिटेशन, केसांची वाढ न होणे, केस पातळ असणे, केसांमध्ये कोंडा होणे, अशा अनेक समस्या आपल्याला फेस कराव्या लागतात. तर त्यावरती उपाय म्हणून हे कापूर तेल आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरण्यात येत नाही. घरच्या घरी आपण जेव्हा बनवतो त्यामुळे आपल्याला त्याची ॲलर्जी होण्याचा धोका देखील तेवढाच कमी होतो. म्हणून हे तेल आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आता आपण सर्वात आधी त्याचे फायदे पाहूया, नंतर तेल कसं बनवायचं पाहूया आणि शेवटी आपण ते तेल वापरण्याआधी काय काय काळजी घ्यायला हवी ते देखील व्हिडिओच्या शेवटी पाहूया. चला तर मग लगेच सुरुवात करूया व्हिडिओला. तर कापूर तेलाचा सर्वात मोठा फायदा होतो स्काल्प इरिटेशन किंवा फंगल इन्फेक्शन जेव्हा आपल्या केसांच्या त्वचेला होत असतं, खूप खाज येते, त्वचा कोरडी होते किंवा लाल पुरळ येतात, तर अशा समस्यांवरती हे कापूर तेल आपल्याला फायद्याचं ठरू शकतं. दुसरी समस्या ही आहे की केस पांढरे होणे. तर केस पांढरे होण्याची समस्या आजकाल लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला दिसून येते. अकाली केस पांढरे होणे किंवा हवेतील प्रदूषण असो किंवा रोजचा आपल्याला स्ट्रेस असो, अशा अनेक समस्यांमुळे त्याचा परिणाम आपल्या केसांवरती होतो आणि केस पांढरे होऊ लागतात. तर यासाठी देखील हे कापूर तेल आपल्याला फायद्याचं ठरू शकतं. तिसरी समस्या ही आहे की केसात कोंडा होणे. तर केसात कोंडा होणे ही आपल्याला जवळपास 99% लोकांमध्ये आढळून येणारी समस्या आहे. तर यासाठी देखील हे कापूर तेल अतिशय छान फायदेशीर ठरू शकतं. याचा नियमित वापर केला तर तुमची केसातील कोंडाची जी समस्या आहे ती कायमस्वरूपी निघून जाण्यासाठी मदत होऊ शकते. आणि चौथा आहे काळे,घनदाट, मऊ आणि लांब केस. तर आजकाल केस पातळ, बऱ्याच जणांचे केस खूप गळतात, त्यामुळे ते पातळ होतात. त्यानंतर केसांना फाटे फुटणे किंवा त्यांचा मऊपणा निघून जाऊन ते कोरडे होतात किंवा त्यांची वाढच होत नाही, तर अशा अनेक समस्यांवर देखील हे कापूर तेल तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. चला तर मग लगेचच आता सुरुवात करूया आपलं हे कापूर तेल घरच्या घरी कसं बनवायचं या व्हिडिओला. तर इथे मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला गॅसवरती ठेवलेलं आहे.
हे पाणी गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला एक छोटंसं भांडं ठेवून त्यामध्ये मी हे पॅराशूट ऑइल घेणार आहे. तर तुम्ही केसांसाठी जे तेल वापरता ते घेऊ शकता. तर यासाठी मी हे खोबऱ्याचं तेल वापरणार आहे. तर मी इथे 1 वाटी तेल घेतलेलं आहे. आता हे तेल या पाण्याच्या उष्णतेवरतीच आपल्याला गरम करायचं आहे, याला डायरेक्ट गॅसवरती ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने हे तेल आपल्याला आधी छान गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यावरती यामध्ये मी 4 कापूरवड्या टाकलेल्या आहेत. तर त्या तुम्ही अशा प्रकारे डायरेक्ट तेलामध्ये देखील टाकू शकता किंवा हाताने अशा पद्धतीने चुरून देखील टाकू शकता. चुरून टाकलं तर थोडंसं लवकर होईल आणि वड्या टाकतील तर थोड्याशा वितळण्यासाठी त्याला वेळ लागतो. तर तुम्ही कशाही पद्धतीने टाकू शकता, फक्त डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर हे तेल आपल्याला ठेवायचं नाही, एवढी काळजी नक्की घ्या. आता तुम्ही बघू शकता कापूर वड्या याच्यामध्ये छान विरघळल्या आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे तेल आपल्याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. आता एक थंड झाल्यानंतर एक अशी गोष्ट मी यामध्ये टाकणार आहे जी तुमच्या केसांना खरंच वरदान म्हणून काम करते, ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. तर व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आपल्याला अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचं आहे आणि एक कॅप्सूल आपल्याला त्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे. व्हिटॅमिन ई देखील केसांसाठी खूप छान फायदेशीर ठरू शकतं, त्यामुळे आपण यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकलेली आहे. आता कोणत्याही स्वच्छ आणि कोरड्या बॉटलमध्ये हे तेल तुम्हाला थंड झाल्यावरती भरून ठेवायचं आहे आणि 2 दिवस याला छान एकजीव होण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून त्या कापराचा पूर्ण अर्क त्या तेलामध्ये छान उतरून येईल. तर अशा प्रकारे हे केमिकल विरहित असं आपलं कापूर तेल तयार आहे. तर आता हे कापूर तेल वापरण्यासाठी प्रिकॉशन्स म्हणजेच काय काळजी घ्यायची आहे ते आपण पाहूया. तर सर्वात प्रथम हे आहे की जर तुम्ही हे तेल प्रथमच वापरत असणार असाल तर अशा वेळेला तुम्ही आपल्या हाताच्या कोपऱ्याच्या साईडच्या त्वचेला तुम्ही हे तेल लावून 24 तास ठेवू शकता आणि जर त्या त्वचेवरती कोणतेही रॅशेस किंवा ॲलर्जी आली नाही तर तुम्ही हे तेल बिनधास्त वापरू शकता. नंबर 2 आहे अस्थमाचा किंवा दम्याचा पेशंट. तर या पेशंटनी हे तेल वापरण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. त्यानंतर तिसरी काळजी ही आहे की प्रेग्नंट बायका असतात, गरोदर स्त्रिया असतात, त्यांनी हे तेल वापरण्याआधी त्यांच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच हे तेल वापरावे. आणि चौथं हे म्हणजे ज्यांची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, थोडंही वेगळा प्रॉडक्ट वापरला की त्यांच्या स्किनला ॲलर्जी होते, रॅशेस येतात, अशा लोकांनी देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे तेल वापरावं. तर अशा प्रकारे हे कापूर तेल, त्याची संपूर्ण माहिती, फायदे आणि त्याचे ते बनवायचं कसं आणि वापरण्याआधी काय काय काळजी घ्यायची हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि sugranicha ota या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, आनंदी राहा आणि सुगरणीच्या ओट्याला भेट देत राहा. धन्यवाद.